नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत.
भारताचे दिग्दर्शक माजी पंतप्रधान, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंह यांचं निधन झालं आहे. मनमोहन सिंह यांनी वयाच्या ब्याण्णवव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांची आज अचानक प्रकृती बिघडल्याने दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. सरसत्या वर्षाच्या अखेरच्या आठवड्यात कोट्यवधी देशवासियांच्या मनाला चटका देणारी बातमी समोर आली आहे. भारताचे दिग्दर्शक माजी पंतप्रधान, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंह यांचं निधन झालं आहे. मनमोहन सिंह यांनी वयाच्या ब्याण्णवव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांची आज अचानक प्रकृती बिघडल्याने त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांना श्वसनास त्रास होत होता. त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यावेळी एम्स रुग्णालयात दिग्गज डॉक्टरांच्या टीमने त्यांच्यावर उपचार केले. यावेळी मनमोहन सिंह यांच्या फुफ्फुसांमध्ये इन्फेक्शन झाल्याची माहिती समोर आली. डॉक्टरांनी लगेच मनमोहन सिंह यांच्यावर उपचार सुरू केले. त्यांना ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आलं. पण त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती तेव्हाच समोर आली होती. यानंतर काँग्रेसच्या माजी राष्ट्रीय अध्यक्षा सोनिया गांधी आणि खासदार प्रियंका गांधी या एम्स रुग्णालयात दाखल झाल्याची माहिती समोर आली. यानंतर आता मनमोहन सिंह यांचं निधन झाल्याची दुर्दैवी बातमी समोर आली आहे. मनमोहन सिंह यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पंजाबच्या गा सध्याच्या पाकिस्तानातील पंजाब येथे झाला होता. ते देशाचे चौदावे पंतप्रधान होते. मनमोहन सिंह हे अर्थशास्त्रात उच्चशिक्षित आहेत. त्यांनी पंजाब विद्यापीठ, केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ सारख्या नामांकित विद्यापीठांमधून शिक्षण घेतलं आहे. त्यांनी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्ट या काळात पंजाब विद्यापीठात प्राध्यापक म्हणून काम केलं आहे. मनमोहन सिंह एकोणीसशे एकोणसत्तर ते एकाहत्तर या काळात दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेत आंतरराष्ट्रीय व्यापार विषयाचे प्राध्यापक होते. त्यानंतर एकोणीसशे शहात्तर मध्ये ते दिल्लीमधील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात मानद प्राध्यापक म्हणून रुजू झाले. विशेष म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी ते एक हजार पंच्याऐंशी या काळात भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. तर एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशी या काळात भारताच्या योजना आयोगाचे उपाध्यक्ष होते. तसेच एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळात पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार होते. यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते केंद्र सरकारमध्ये अर्थमंत्री होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मनमोहन सिंह यांच्या कुटुंबियांना फोन करून विचारपूस केल्याची माहिती समोर आली आहे. तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय आरोग्यमंत्री जे. पी. नड्डा हे एम्स रुग्णालयात दाखल झाले आहेत. तसेच अनेक दिग्दर्शक नेते एम्स रुग्णालयात दाखल होत आहे. पोलिसांकडून आता दिल्लीतील एम्स रुग्णालयाचा परिसर मोकळा करण्याचं काम सुरू झालं आहे. काँग्रेसची उद्या बेळगावात मोठी सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि खासदार राहुल गांधी हे बेळगावात गेले होते.